तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं खूप दिवसानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आ, एक मस्त आपण नाटक घेणार आहे, आ, ननंद भाऊजाईचं नाटक आहे मित्रांनो. मस्त शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडलं तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तसं काय म्हणा ग, तसं काय म्हणा,
तर हे बघा, आता करू सुरू.
काय म्हणू?
ए नाचो नाचो ए, असं म्हणा.
सुरू करा ननंद भाऊजाईचं नाटक.
तुम्ही इथं उभा राहा, मी इथं उभा राहा, तुम्ही, मी तुम्हाला बोलते.
ननंद भाऊजाईचं नाटक.
बोलते हा. अं, काय म्हणू? आली बाय बाई ननन गरीब, अं, काय साधी भोळी ननन बाई, कले काम कर कर दमत्या दाता बस आमच्या जवळ.
आले बाई भाऊजाई लय काम कर करू दमती, मस्त लगे दळण करते मस्त वळ्या बाळ्या
चपात्या पोळ्या करते खाला.
ले वई नन, ले ननन बाई माय भोळ्या बाळ्या ही दळण करू लागते आम्हाला.
खाला. हा बाई.
बसा इथं, बसा बाई, दळण करू लागा.
हा. हम्म, बस आता. हा, बसा.
नाव घ्या दोघे जणी नाव एक नाव घ्या,
हा, नाव घ्या, चला नाव घ्या, नाव घ्या.
घ्या नाव.
चांगलं नाव घ्या हसासारखं
घ्या ना तुम्ही,
घ्या ना, मला नाही येत ना.
घ्यावं तुम्ही नाव.
नाही येत ना मला.
घे ना.
हम्म.
नवरा कशाला आणला घरात मग?
दळण करता करता बसले म्हणा इथं, मग हसा तुम्ही.
मी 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 सांगू का, म्हणू का?
हा.
सोन्याचा रांजून चांदीचं झाकण आणि
मला येत नाही,
हा ना,
नायकाची यशोदाबाई चपला राखत.
वा वा वा.
काही बी
चपला राखण कशाला?
मला नाही येत, माझ्याकडे नका सांगते माय.
बुटाला राखण.
मला जे- मला नाही नाव घ्या ना.
ननंद भाऊजाईचं नाटक आहे ना तुमचं.
हा, मला नाही येत बाबा. तिला तिथं राखण.
लय गरीब बाई मै ननंद बाई, भोळी बाई, लय काम करू लागते,
लय बाई, लय भाजू बळी बाळी आहे बाबा. कसं लय सांगतात गेले बाई.
लय काम करू लागते बाई.
गाडी नीट करा. बळी बाळे आहे बाई भावजाई, लय डोक्यात वाद आल्या बाई.
तर नाटक बघण्यासाठी बघू शकता मित्रांनो, हे बघा मंडळी आहे गावातली, हे बघा इकडे काही.
हा बाई, लय
या दोघीला बी बोलता येत नाही.
वर्षाला आंघोळ केली काय माहित, किती वर्षाला आंघोळ केली का नाही काय माहित बाई. तेच झोपल दिसत, तीच साडी दिसती.
दहा बारा वर्ष, दहा बरोबर.
ए व्हिडिओ घ्या आमच्या दोघीला बोलता येत नाही.
तर बघा मित्रांनो, यांचं नाटक सुरू झालं आणि समाप्त पण झालं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
पाहू दी मला, पाहू दी.
बाय.